नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. तर आता उन्हाळा चालू झालेला आहे आणि सगळीकडे मसाले बनव बनवण्याची तयारी सुद्धा चालू झालेली आहे. कुणी नाशिक स्टाईलचा बनवतो, कुणी कोल्हापुरी स्टाईलचा बनवतो, कुणी जळगाव स्टाईलचा, असे प्रत्येक भागात वेगवेगळ्या प्रकारचे मसाले बनवले जातात. तर आज मी तुम्हाला कोल्हापुरी पद्धतीने झणझणीत असा कान दोन प्रकारचे मसाले दाखवणार आहे. तर ते कसे बनवायचे, तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर सगळ्या सगळ्यात आधी आपल्याला इथे मिरच्या लागणार आहे. तर मिरच्या मी इथे तीन प्रकारच्या घेतलेल्या आहे, तर तुम्ही चार प्रकारच्या सुद्धा घेऊ शकता. तर अर्धा किलो इथे मी लवंगी मिरची घेतली आहे, ती झणझणीत अशी लवंगी मिरची असते ती घ्यायची. तर दुसरी जी घेतली आहे पाव किलो, तर ती शंकेश्वरी घेतलेली आहे आणि पाव किलो मी इथे काश्मीरी मिरची घेतली आहे. तर यांनी कलर चांगला येतो आणि चवही मसाल्याची खूप छान येते. तर आता हे आपल्याला भाजा न भाजता आपल्याला हा मसाला बनवायचा आहे. तर मिरच्या आपण भाजणार नाही, तर त्या कशा करायच्या तर ते दाखवणार आहे. तर बघा, दुकानातून आणल्यानंतर ज्या मिरच्या असतात ना त्या अशा वातड, म्हणजे पाणी मारलेलं असतं ना थोडंसं, त्यामुळे त्या वातड झालेल्या असतात. म्हणून काय करायचं आपण, तर सगळ्या मिरच्या सर्वात आधी आपण एकत्र करून घेणार आहोत. तर ह्या एक आपल्याला सगळ्या एकत्र करून घ्यायच्या आहे आणि त्यानंतर आपल्याला ह्या उन्हात वाळवायच्या आहे. पण त्याआधी आपल्याला त्यासाठी एक ट्रिक वापरायची आहे, तर ती म्हणजे तेल. तर तेल मी इथे पन्नास ग्रॅम घेतलेले आहे. तर तेल आपल्याला आधी कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे तेल आहे ना थोडं थोडं करून आपल्याला मिरच्यांना लावून घ्यायचं आहे. तर एकदम लावायचं नाही, एकदम असं टाकायचं नाही, नाहीतर मिरच्या ह्या जळल्या जातील. म्हणूनच असं थोडं थोडं चमच्यानी पसरून टाकायचं आणि नंतर आपण कुठल्याही एखाद्या हाताने आपल्याला हे मिक्स करायचं नाही, कारण हे गरम असताना नंतर तुम्ही हाताने हे गरम करू शकता. चमच्याने कुठल्याही झाऱ्याने वगैरे असं मिक्स करून घ्या, म्हणजे सगळं तेल मिरच्यांना लागल्या जाईल. तर तेल टाकल्यामुळे तुमचे दोन फायदे होतात. तर मिरचीचा कलर उडत नाही आपण जेव्हा उन्हात वाळवतो तेव्हा. तर आता ह्या मी उन्हात टाकलेल्या आहे वाळवायला, तर ह्या उघड्या ठेवायच्या नाही, आपल्याला यावर झाकण ठेवाय ठेवायचं आहे. म्हणजे पातळ कुठलाही तुम्ही कपडा यावर साडीचा किंवा एखादी ओढणी पातळ असेल ना तर ती ठेवा आणि दिवसभर आपल्याला अशा पद्धतीने हे वाळून घ्यायचे आहे, म्हणजे कडकडीत अशा वाळल्या जातील. जेव्हा तुम्ही घरात मिरच्या भाजतात ना तर लहान मुलं असतील तर ठसका होतो किंवा म्हातारी माणसं असतील त्यांना सुद्धा ठसका लागतो, म्हणून अशा पद्धतीने तुम्ही वाळून घ्या. आता इथे मसाले काही लागणार आहे, तर इथे मी धने घेतलेले आहे. तर इथे धने आपल्याला पाव किलो धने लागणार आहे, पन्नास ग्रॅम मोहरी लागणार आहे, पन्नास ग्रॅम इथे मी जिरे घेतलेले आहे. तर सगळ्या मसाल्यांची लिस्ट तुम्हाला व्हिडिओच्या खाली देणार आहे, तिथे जाऊन तुम्ही ती बघू शकता. इथे मी खसखस घेतलेली आहे पन्नास ग्रॅम, जायत्री घेतलेली आहे पन्नास ग्रॅम, शहाजिरे वीस ग्रॅम घेतलेले आहे आणि बडीशोप आपल्याला इथे शंभर ग्रॅम लागणार आहे. तर इथे एखादा मसाला तुमच्याकडे नसेल तर तो नाही टाकला तरी चालेल, पण शक्यतो जेवढे मिळतील तेवढे टाका. इथे मी तेजपत्ता घेतलेला आहे, दहा ग्रॅम दगडफूल घेतलेला आहे दहा ग्रॅम. इथे आपल्याला हिंग लागणार आहे वीस तोळे, तर मी हा जास्त आहे तर त्यातला वीस तोळे काढून घेणार आहे. मोजून घ्यायचा आहे, तुमच्याकडे वजन काटा असेल तर, नाहीतर बाजारातून आणतानाच मोजून आणायचा आहे इथे आपल्याला. आणि इथे मी दोन चमचे मेथीचे दाणे घेतलेले आहे. एक जायफळ लागणार आहे आपल्याला इथे, हिरवी वेलची दहा ग्रॅम आणि काळी वेलची आपल्याला वीस ग्रॅम घ्यायची आहे. चक्री फूल आपल्याला दहा ग्रॅम लागणार आहे, दालचिनी वीस ग्रॅम आणि वी हळकुंड आपल्याला वीस ग्रॅम लागणार आहे. तर हळकुंड चांगली बघून घ्यायची, म्हणजे मसाला हा खराब होत नाही. कधी किडीचे सुद्धा हळकुंड असतात बाजारामध्ये. आणि इथे आपल्याला काळी मिरी, लवंग आणि नागेश्वर हे सगळे आपल्याला दहा दहा ग्रॅम सॉरी वीस ग्रॅम काळी मिरी घ्यायची आहे, वीस ग्रॅम लवंग घ्यायची आहे आणि नागेश्वर फक्त आपल्याला दहा ग्रॅम घ्यायची आहे. तर अशी हे मिक्स मसाले मी बाजारातून आणली होती, तर ती वेगळी दाखवता नाही नाही आली, तर ती एकत्रच ठेवलेली आहे. तर आणि काही मसाले मी पुढे तुम्हाला दाखवणारच आहे, त्याकरता व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. आणि इथे मी शंभर ग्रॅम पांढरे तीळ घेतलेले आहे आणि वाटीने जर मोजाल तर एक वाटी घेतलेले आहे. तर आता सगळ्यात आधी आपल्याला एक एक मसाले भाजून घ्यायचे आहे, तर ते कसे भाजायचे तर त्यासाठी सुद्धा व्हिडिओ अजिबात स्किप न करू करू नका, तरच तुमचा मसाला हा चांगला होईल. सगळ्यात आधी इथे मी धने भाजलेले आहे, तर धने आपल्याला एक कप पाच मिनिट कमी गॅसवर भाजून घ्यायचे आहे. आणि बाकीचे मसाले आता इथे बडीशोप, जिरे, शहा जिरे आणि मोहरी हे आपल्याला एकत्र भाजून घ्यायचे आहे आणि मेथ्या. तर अशा पद्धतीने हे सुद्धा आपल्याला एक पाच मिनिट भाजून घ्यायचे आहे. तर मसाले खूप जास्त भाजायचे नाही, त्याला ओलसरपणा असतो ना, त्यातला मॉइश्चर कमी करण्यासाठी फक्त हे मसाले आपल्याला इथे भाजून घ्यायचे आहे, म्हणजे आपला मसाला खराब होत नाही आणि तो जास्त दिवस टिकतो. आता शेवटी आपल्याला त्यामध्ये खसखस टाकून थोडा वेळ फक्त भाजायचं एक मिनिटभर आणि लगेचच ते मसाले आपल्याला काढून घ्यायचे आहे. इथे आता आपण पांढरे तीळ भाजून घेऊया. पांढरे तीळ एक मिनिटभर भाजायचे, तीळ फक्त तडतडायला लागले की लगेचच आपल्याला काढून घ्यायचे आहे. तर असे मसाले भाजल्यामुळे काय होतं की मसाल्याचा कलरही चांगला राहतो आणि मसाले जास्त दिवस टिकले जातात. आता इथे तेजपत्ता भाजून घ्यायचा आहे. काही आपल्याला मसाले आहे ना तेल टाकून भाजायचे आहे, जे कोरडे भाजायचे आहे ते आधी भाजून घेतलेले आहे. तर तेजपत्ता सुद्धा एक मिनिटभर फक्त भाजायचा आहे आपल्याला. आता इथे आपण जायत्री, दगडफूल हे एकत्र भाजून घ्यायचं आहे आपल्याला. कुठले कुठले आपण एकत्र भाजायचे, कुठले वेगळे वेगळे भाजायचे, तर सगळी माहिती यामध्ये मी तुम्हाला सांगितलेली आहे, म्हणजे तुमचा मसाला अजिबात बिघडणार नाही. तर तुम्ही ह्या पद्धतीने जर मसाला केला ना तर अजिबात तुमचा मसाला बिघडणार नाही. आता जे तेलात भाजायचे आहे ना ते मसाले आता इथे आपण बघूया. तर इथे आपल्याला हळकुंड तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे, हिंग आणि दालचिनी आणि काळ काळी वेलची. तर हे जास्त हार्ड असतात ना, म्हणून आपल्याला हे तेलामध्ये थोडेसे भाजून घेतले ना तर ते सॉफ्ट हे होतात, कुरकुरीत होतात, म्हणून भाजून घ्यायचे आहे. आणि शेवटी त्यामध्ये जायफळ टाकून घ्यायचं आहे. तर हे सगळे आपल्याला मसाले एकत्रच एक पाच मिनिटं कमी गॅसवर भाजायचे आहे. मसाले भाजताना कुठेही गॅस आपल्याला फुल करायचा नाही, मीडियम गॅसवरच हे मसाले भाजून घ्यायचे आहे. आता उरलेले सगळे मसाले आपण एकत्रच भाजून घेणार आहोत. यामध्ये काळी मिरी आहे, वेलची आहे, दगड चक्री फूल आहे, नागेश्वर, लवंग असे मसाले सगळे एकत्र भाजून घेतलेले आहे. ते सुद्धा आता एका भांड्यात आपल्याला हे सगळे आपल्याला एकत्रच काढून घ्यायचे पन्नास ग्रॅम.
तर इथे आपल्याला सुंठ लागणार आहे
तर तो सुद्धा तेलामध्ये असा भाजून घ्यायचा आहे. तर तो सुद्धा आपल्याला कमी गॅसवर भाजून घ्यायचा आहे. तेल थोडंसंच टाकायचं, खूप जास्त टाकायचं नाही. तर मला सुंठ नंतर मिळाला होता म्हणून मी शेवटी असा भाजून घेतलेला आहे. आता हे सगळे मसाले आपण भाजून घेतलेले आहे आणि एकत्र करून घेतलेले आहे. तर इकडे आपल्या मिरच्या सुद्धा वाळलेल्या आहे. तर मिरच्या बघा हाताने अशा कुस्करून बघायच्या, तर लगेच मोडल्या गेल्या पाहिजे, म्हणजे आपल्या मिरच्या सुद्धा छान वाळलेल्या आहे आणि कलरही अगदी जसाच्या तसा राहिलेला आहे. तर हे सगळे आपल्याला एकत्र करून मी हे कांडप यंत्रामधून दळून आणलेले आहे. मी याआधी एक कांदा लसूण मसाला नाशिक स्टाईलचा केला होता, तो मिक्सरमध्येच घरी केला होता. तो कसा करायचा तर त्याची लिंक मी व्हिडिओच्या खाली देणार आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. इथे आपल्याला दोन प्रकारचे मसाले करायचे आहे ना, तर अर्धा आपण एका बरणीमध्ये आधी काढून घेऊ जेवढा पाहिजे तेवढा, आणि बाकीचा आपल्याला अर्ध्या मसाल्यात कांदा लसूण खोबरं असं टाकायचं आहे ना, तर त्यासाठी आपल्याला हा दुसरा मसाला बनवून घ्यायचा आहे. तर यामुळे काय होतं की एक मसाल्याचा आपण साधी तुम्हाला वाटणची भाजी करायची असेल तर तो कोल्हापुरी तुम्ही मसाला वापरू शकता, आणि हा कांदा लसूणवाला मसाला जो आहे ना तर तो तुम्ही कुठली आपल्याला रशाची थोडीशी भाजी करायची असेल ना तर ती तुम्ही घेऊ शकता. तर यामध्ये मी कांदा घेतलेला आहे, दोन किलो तीन किलो कांदे वाळवले होते, पांढरेच कांदे घेतलेले आहे. तर ते वाळल्यानंतर अर्धा किलो झाले, खोबरं अर्धा किलो घेतलेलं आहे आणि पाव किलो लसूण घेतलेला आहे. हे सगळं आपल्याला आता तेलामध्ये गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. तर खोबरं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घेतलेलं आहे आणि इथे आता कांदा सुद्धा त्याच पद्धतीने आपण इथे तळून घ्यायचा आहे. तर खूप जास्त काळे करायचे नाही, नाहीतर मसाला एकदम करपट असा त्याला वास येईल मसाल्याला. तर आता इथे आपला कांदा सुद्धा अशा पद्धतीने आपण तळून घेतलेला आहे आणि अर्धा किलो तेल तळण्यासाठी टाकलेलं होतं, तर एकूण मला एक किलो तेल लागलं होतं. आणि इथे लसूण तो सुद्धा आपल्याला तेलात चांगला तळून घ्यायचा आहे, म्हणजे मसाला लवकर खराब होणार नाही. तर कच बरेच लोक कच्चा लसूण टाकतात, पण तुम्ही अशा पद्धतीने सालासह टाकायचा, कारण सालामध्ये सुद्धा खूप जीवनसत्व असतं आणि सालाला वास पण छान असतो, म्हणून सालासह लसूण घ्या.
आणि शक्यतो गावठी लसूण, लाल लसूण असतो ना तो घ्यायचा. तर आता आपल्याला सगळ्यात आधी खोबरं दळून घ्यायचं आहे. एक वेगवेगळं आपल्याला हे सर्व साहित्य दळून घ्यायचं आहे. घरीच मी दळून दळणार आहे तर मिक्सरला दळून घ्यायचं आहे. तर ह्या पद्धतीने मी कांदा लसूण मसाला आहे ना तो पूर्ण मी घरीच बनवला होता. तर तो कसा बनवलेला आहे तर तो चॅनलवर जाऊन तुम्ही नक्की बघा. आता खोबरं दळून घेतलेलं आहे, ते मसाल्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता इथे लसूण पेस्टसुद्धा त्याच पद्धतीने एकदम बारीक दळून घेतलेली आहे, ती सुद्धा आपल्याला ह्या मसाल्यामध्ये काढून घ्यायची आहे. आणि आता इथे आपल्याला कांदा दळून घ्यायचा आहे. वेगवेगळं दळल्यामुळे व्यवस्थित दळला जातो, कारण खोबरं आहे ना हे पटकन बारीक होत नाही, म्हणून वेगवेगळं सगळं दळून घ्यायचं आहे. आता हे सगळे मसाले हातानेच आपल्याला आता एकजीव करायचे आहे. तर तुमच्या तुम्हाला जर हाताने एकजीव करता येत नसेल ना तुम्ही ग्लोव्ज घालून सुद्धा हे करू शकता, कारण याला हातानेच एकत्र करावं लागतं, कारण हे तेलकट असतं ना तर ते तुम्ही चमच्याने वगैरे अजिबात करू शकत नाही. तर आता बघा हाताने केल्यानंतर सुद्धा यामध्ये बघा किती गुठुळ्या राहिलेल्या आहे. तर आता ह्या गुठुळ्या वेगवेगळ्या कशा करायच्या तर ते बघूया. तर इथे बघा तुमच्याकडे गव्हाची किंवा तांदळाच्या अशा चाळण्या असतात घरात आपल्या, तर त्या चाळणीने हा मसाला गाळून घ्यायचा आहे आणि त्यावर जो गठुळ्या राहतील ना त्या हाताने दाबून दाबून आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे, म्हणजे गठुळ्या राहणार नाही त्यामध्ये. तर बघा इतक्या अशा गठुळ्या राहिल्या आहेत, त्या एकदा परत तुम्ही मिक्सरला फिरवून परत तुम्ही ह्या मसाल्यामध्ये मिक्स करू शकता. तर बघा मिक्सरला मी दळून घेतले आहे, परत चाळणीत टाकायचं आणि परत मिक्स करायचं. तर ही एकदम सोपी अशी ट्रिक आहे. अशा पद्धतीने तुम्ही घरी मसाला बनवू शकता. तुम्हाला कांडप यंत्राला सुद्धा जायची गरज नाही, फक्त त्याला थोडीशी मेहनत आहे. जर तुम्हाला का घरी बनवायचं नसेल तर तुम्ही यंत्रातून बनवून आणू शकता. आता हा मसाला आपण एखाद्या काचेच्या एअरटाईट बरणीत किंवा काचेच्या कुठल्याही बरणीत भरून ठेवू शकता. याआधी मी हळद आणि लाल मिरची पावडर सुद्धा बनवलेली आहे, ती कशी स्टोअर करायची ते सुद्धा त्याची सुद्धा व्हिडिओ तुम्ही चॅनलवर जाऊन नक्की बघा. हे दोन्ही मसाले तुम्हाला कसे वाटले हे मला लाईक कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजेच माझ्या व्हिडिओचे सर्वात आधी नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि अशाच तुम्हाला उन्हाळी सगळ्या रेसिपी बघायला मिळतील. तर खूप छान झाला होता कांदा लसूण मसाला, तुम्ही एकदा नक्की करून बघा. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.